चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी केंद्रावर तीनशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी दिली दहावीची परीक्षा. प्रवेशपत्र, ओळखपत्राची तपासणी करूनच दिला प्रवेश. कॉपीमुक्तसाठी शिक्षण विभागाचे पाऊल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची दहावीची परीक्षा आज एकवीस फेब्रुवारीपासून सुरू झाली. कोथळी केंद्र क्रमांक पाच हजार एकशे नऊ या आदर्श विद्यालयातील क्र- केंद्रावर तीनशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची पंधरा ब्लॉकमध्ये बैठक व्यवस्था करण्यात आली होती. कोथळी, दानोळी, उमळवाड आणि कवठेसार या चार गावातील विद्यालयाचे विद्यार्थी या केंद्रावर परीक्षा देण्यासाठी आले होते, अशी माहिती केंद्र संचालक रवींद्र पाटील यांनी दिली. परीक्षा कॉपीमुक्त ठेवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. कॉपीमुक्त परीक्षा व्हावी, परीक्षेतील गैरप्रकारांना लगाम बसावा यासाठी यंदाही ठोस पावले उचलली आहेत. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्रावर घेऊन येणाऱ्या रनरवर जबाबदारी देण्यात आली आहे. प्रश्नपत्रिका आणणाऱ्या रनरवर जबाबदारी दिली असून प्रत्येक केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी व नंतर पथक नेमले आहे. महसूल, पोलीस व शिक्षण विभागाची विशेष पथके कार्यरत होती. मराठीचा पहिला पेपर होता. प्रत्येक विद्यार्थ्याची तपासणी करूनच वर्गात सोडले जात होते. विद्यार्थी व शिक्षकांना परीक्षा केंद्रावर मोबाईल आणण्यास बंदी घालण्यात आली होती. परीक्षेसाठी विद्यार्थी अर्धा तास आधी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्या आदेशानुसार साडेदहा वाजता गेटच्या आत विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात आला. बारावी प्रमाणे दहावीच्या विद्यार्थ्यांना देखील परीक्षेत अतिरिक्त दहा मिनिटाचा वेळ देण्यात आला होता. विद्यार्थ्यावर परीक्षेचा ताण येऊ नये म्हणून बहुतांश महत्त्वाच्या काही पेपर दरम्यान बोर्डाने खंड ठेवला आहे. बोर्डाचे कॉपीमुक्त अभियान स्वागतार्ह आहे. विद्यार्थ्यांनी तणावमुक्त व भयमुक्त वातावरणात आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जावे. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी. केंद्रातील केंद्र संचालकांनी परीक्षा सुरळीत पार पाडावी. दहावीची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देत प्रवेशद्वारावरच काही विद्यार्थ्यांना पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. परीक्षेसाठी प्रत्येक केंद्रावर दोन याप्रमाणे असणार दहा बैठे पथके. संवेदनशील परीक्षा केंद्रांना अचानक भेटी. पेपरसाठी विद्यार्थ्यांना दहा मिनिटांचा शेवटी वाढीव वेळ. एकाच वर्गातील सामूहिक कॉपी प्रकारावर विशेष वाच. परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर अंतरातील झेरॉक्स सेंटर, पानपट्टी, टायपिंग, संगणक सेंटर, इंटरनेट कॅफे, हॉटेल बंद होती. परीक्षा काळात दक्षता समिती सदस्य, पोलीस प्रशासन आदींच्या सहकार्याने दहावीचा पहिला पेपर शांततेत कोणताही अनुचित प्रकार न होता कोथळी कोथळी केंद्रावर संपन्न झाला. The Kothali times न्यूजसाठी कोथळीहून संपादक जमीर मुजावर.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.